सगळ्यांच्या प्लॉटवर चिलिंग आले ते, फक्त आपल्याच प्लॉटवर चिलिंग नाही. आता आपण कुठली खतं सोडली ती आणि काय उपाययोजना केले ते ते तुम्हाला शंभर टक्के सांगतो. केळ सोडले पांढरं शिपाट नुसतं केळ आहे आपल्या प्लॉटवर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या अकाउंटात तुम्ही नवीन असाल तर आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या बरं का, कारण शेतीविषयक माहिती आकाश परडे तुम्हाला नेहमीच सांगत राहणार आहे. तर आता व्हिडिओला चालू करू. आता आपण चिलिंगसाठी काय काय उपाययोजना केले ते ती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्लॉटचं बाहेरचं केळ सोलून बघायचं, कारण की नाही चिलिंग आतमधनं येत नाही, बाहेरल्या झाडांना आधी येतंय कडेच्या, कारण कडेच्या झाडांना आधी जास्त गार लागतंय, मग आतमध्ये जायचं. त्यामुळे आधी आपण बाहेरचं केळ सोलून बघितलं, एक टक्के सुद्धा चिलिंग नाही. मग आतमध्ये गेलो, आतमध्ये बी चिलिंग अजिबात नाही. तर आपण काय केलंय, पंधरा दिवसात एकदा सल्फर आणि हुमिक दिले. आणि काय केलंय अहो, आणि काय जादू केली नाही सांगतो तुम्हाला पुढं, लय टेन्शन घेऊ नका. आपण आपल्या प्लॉटला संध्याकाळी पाणी सोडले, जेवढं शक्य होईल तेवढं. लाईट असली तर दिवसा बी सोडले बरं का, तसं काय नाही तर तुम्ही म्हणचाल काय बी सांगतो या. अजून आपण काय केलंय माहिती आहे का, आपल्या प्लॉटमध्ये धूर एक केलाय संध्याकाळी. आता तुम्हाला की नाही कोण बी ज्ञान द्या येणार, हे औषध सोडा ते औषध सोडा, चिलिंग येत नाही. आवाज जास्त थंड पडल्यावर चिलिंग येणार, लय लोड घेऊ नका, आल्यावर येतच असतंय, लय टेन्शन घ्यायचं नाही. हो का खेळ बघा, असं पांढरं शिपाट नुसतं खेळ दिसलं पाहिजे. तर आज तुम्हाला ही पांढरं शिपाट खेळ दिसतंय की नाही, रात्रीच ही लाल भडाक सुद्धा होऊ शकतंय. केळीचे रेट वाढायला लागले ते बरं का, चौदा पंधरा गेले ते. रेशन भावात केळी देऊ नका आणि चिलिंगचं केळी एक्सपोर्ट होतं चांगल्या रेटनं, लय लोड घेऊ नका. चला.